गोरगरीब रुग्णांना खासगी व शासकीय रुग्णालयांमध्ये उच्च दर्जाचे मोफत उपचार मिळावे यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेचा लाभ मिळावा यासाठी रुग्णालयांकडून शिधापत्रिका अथवा शिधावाटप कार्यालयातून दखल घेणे आवश्यक आहे. हा दाखला घेण्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांना उंबरठे झिजवावे लागू नयेत यासाठी ठाणे शिधावाटप विभाग सरसावला आहे. वैद्यकीय उपचारासाठी आवश्यक दाखल्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांनी अर्ज केल्यास तात्काळ त्यांना दाखले देण्यात येत आहेत. त्यानुसार मागील काही आठ महिन्यामध्ये एकशे अडुसष्ट जणांना शासकीय दाखले देण्यात आले असल्याची माहिती शिधावाटप विभागाने दिली आहे. अनेकदा गोरगरीब रुग्णांना आकस्मिक उद्भवणारे आजार, हृदयविकार, किडनी विकार, कॅन्सर, हाडांच्या शस्त्रक्रिया, दुर्धर आजारांवरती उपचाराकरिता होणारा खर्च हा न पेलवणारा असतो. त्यामुळे योग्य उपचाराअभावी रुग्णांचाच मृत्यू होत असतो. ही बाब लक्षात घेऊन शासनाने गोरगरीब जनतेला उत्तम व चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी शासन स्तरावरती विविध योजना राबवण्यात येत आहे. त्यानुसार महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत अनेक दुर्धर आजारांवरती मोफत व उच्च दर्जाचे उपचार रुग्णाला मिळत आहेत. यामुळे ही योग यामुळे ही योजना रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. असं असलं तरी अनेकदा रुग्णांच्या नातेवाईकांकडे सरकारी अथवा खासगी रुग्णालयांकडून शिधापत्रिकेची मागणी करण्यात येत असते. दरम्यान ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवर्ता आवारामध्ये एक्केचाळीस शिधावाटप कार्यालय आहेत. या कार्यालयात शिधावाटप अधिकारी सु रा डुमरे यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय मदतीसाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याच दिवशी दाखला देण्याचे कटाक्षाने नियम पाळण्याच्या सूचना केल्या आहेत.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे दाखले आपल्याकडे जेव्हापासून ही योजना कार्यान्वित झालेली आहे, याच्या आधी या योजनेला राजीव गांधी योजना नाव होतं, त्यानंतर त्याचं नामकरण महात्मा फुले योजनेमध्ये झालेलं आहे. म्हणजे हे दाखले आपण पूर्वीपासूनच देतो आहे आणि ह्या दाखल्याकरिता आपल्याकडे शिधापत्रिकेचा ऑनलाईन नोंदी आपण घेतो. ज्या शिधापत्रिकेच्या ऑनलाईन नोंदी झालेल्या नाहीत अशा शिधापत्रिकाधारकांना कार्यालयात येऊन या योजनेचे प्रमाणपत्र घ्यावे लागतात. कधी कधी त्यांच्या शिधापत्रिका पण खराब असतात, प्रिंटिंग नंबर बरोबर दिसत नाही, म्हणून सुद्धा ते एक्सेप्ट करत नाहीत वैद्यकीय अधिकारी आणि त्याकरिता हे लोक आपल्याकडे दाखले मागायला येतात. तर या लोकांना, कारण हे लोक गरजू असतात, हॉस्पिटलमध्ये गरीब असतात, हॉस्पिटलमध्ये यांच्यावर लवकरात लवकर उपचार व्हावेत म्हणून यांना आपण प्राधान्याने त्याच दिवशी लवकरात लवकर तासाभरातच दाखले दे देतो. ते दाखले देण्याकरिता आपण त्यांच्याकडून एक अर्ज घेतो, शिधापत्रिकेची छायांकित प्रत, आधार कार्डाची छायांकित प्रत आणि हॉस्पिटलने काय क्युरी काढलेली आहे त्यासंबंधी ते हॉस्पिटलवाले एक दाखला देतात, तो दाखला आपण त्यांच्याकडून घेतो आणि लवकरात लवकर अभिलेख तपासून आपण त्यांना महात्मा फुले योजनेचा दाखला देतो. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपण जवळजवळ एकशे शहाण्णव दाखले अशा प्रकारचे वितरित केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जानेवारी महिन्यातही इतकेच दाखले दोनशेच्या जवळजवळ जातील आणि ही दरमहा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. नागरिकांना तर यापूर्वीही मी वारंवार कॅम्प लावलेले आहेत, रिक्षा फिरवून याच्या बाबतीत आपण आवाहन केलेलं आहे.
शासन स्तरावरून E K Y C, mobile seeding आणि इष्टांकपूर्ती ह्या योजना आपल्या चालूच आहेत आणि त्या लवकरात लवकर आपल्याला पूर्णत्वास न्यायच्या आहेत. या कार्यालयाची ई के वाय सी पंच्याहत्तर टक्केपर्यंत पूर्ण झालेली आहे. उरलेले पंचवीस टक्के नागरिक जरा असहकार्य करीत असल्यामुळे ते काम लवकर होत नाही आहे. तर याबद्दल मी नागरिकांना जाहीर आवाहन करू इच्छिते की त्यांनी त्यांच्या दुकानात, जवळच्या कोणत्याही दुकानात जाऊन स्वतःच्या राहिलेल्या मेंबर्सची ई के वाय सी करून घ्यावी. ह्या ई के वाय सी करून घेत असताना आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की बरेच शिधापत्रिका धारकांमधील जे काही मेंबर्स असतील त्या मेंबर्सचे कोणाचे लग्न झालेले आहेत, कोणी मृत्यू झालेले आहेत, काही स्थलांतरित झालेले आहेत, तर नागरिकांनी ती नावं कार्यालयात येऊन कमी करून घ्यायला पाहिजे फॉर्म भरून, तर त्यांनी ते केलेलं नाही. तर अशा नागरिकांनी पुन्हा कार्यालयात यावं, ते नावं कमी करून घ्यावीत. दुकानदारांना सुद्धा सांगावं, त्यांना त्यांनी त्या लिस्ट द्याव्यात, तर आम्ही ते नावं ऑनलाईन कमी करून घेऊ आणि शासनाला पर्यायाने जनतेला पण त्याचा फायदा होईल, इतर गरजू लोकांना त्याचा लाभ आपल्याला देता येईल.